फडणवीसांनी राजीनामा द्यावा.
त्यांनी स्वतः अटक झाल्यानंतर सुद्धा राजीनामा दिलेला नव्हता. अनिलजींबद्दल आदर आहे, परंतु हे असं योग्य आहे का? आणि तुम्ही कोणाबद्दल बोलताय? फडणवीस साहेबांसाठी की एक आदर्श गृहमंत्री म्हणून संपूर्ण भारतामध्ये त्यांचं नाव आहे. त्या कोर्टाने जे बालन्यायाचं कोर्ट असतं त्या कोर्टाने दिलेला निकाल होता, त्याच्याबद्दल गव्हर्नमेंटला कसं दोषी धरता येईल? त्याच्यावर गव्हर्नमेंटने अपील केलं, पुन्हा त्या मुलाला अटक केलं आणि 5 लोकांना अटक केलं, ज्या बारमध्ये त्याला मद्य देण्यात आलं त्याच्यावर ॲक्शन घेतली. गव्हर्नमेंट स्ट्रिक्ट ॲक्शन घेत आहे. मला एवढंच वाटतं की ज्यांचं ह्याच्यामध्ये बळी घेतले त्याच्याबद्दल सुद्धा काहीतरी विचार करावा, हे मी मुख्यमंत्री महोदयांशी बोलणार आहे. आणि राजकारणाला राजकारण कसलं करतं? आणि राहुल गांधी याच्यावर काय लिहितात? त्यांना माहितीसुद्धा नाही आहे परत अटक केली म्हणून. हेच करतात, त्यांना लिहून दिलेलं वाचतात म्हणून त्यांची बदनामी होते. आतासुद्धा त्यांना विरोधी पक्षामध्ये बसायला लागणार, कारण ते हे करतात, लोकांनी सांगितलेलं ते वाचतात किंवा बोलतात म्हणून त्यांचं नुकसान होतं. आता त्यांनी 5 वर्ष विरोधी पक्षात बोलावं, बसावं, परंतु नंतरच्या काळामध्ये त्यांनी इन्फॉर्मेशन घेण्यासाठी वेगळी मशिनरी उभी केली पाहिजे आणि स्वतःच्या मनाने त्याच्यावर कॉमेंट केले पाहिजे. असे कॉमेंट केले की तुम्ही अडचणीमध्ये येता. तिथं तर 6 लोकांना अटक झाली आहे आणि हे त्याच्यावर व्हिडिओ हे करतात, कुठेतरी त्यांचीच बदनामी होते आणि मग लोक त्यांना विचित्र ह्याच्यात बोलतात. आम्हाला सुद्धा हे बरं नाही वाटत. त्याच्यामुळे आता त्यांनी 5 वर्ष विरोधी पक्षनेतेपद घ्यावं आणि विरोधी पक्षनेता म्हणून त्यांनी चांगलं काम करावं, जेणेकरून 5 वर्षानंतर तरी ते चांगली फाईट करू शकतील.
साहेब, सत्तापक्ष म्हणजे महायुती.